नमस्कार, मी प्रभाकर क्षीरसागर. आज आपण वैराग मोहोळ रोडवरील 2.5 किलोमीटरच्या अंतरावरील आशुतोष आवारे यांच्या पोल्ट्री फार्मवरती आलो आहे. नमस्कार सर, तुमचं PK न्यूजमध्ये स्वागत आहे पहिल्यांदा. सर, आपण ही पोल्ट्री फार्मची कधीपासून सुरुवात केलेली आहे सर?
2007.
7पासून. आणि सर, तुमची पोल्ट्री फार्म किती वर्षापासून आहे?
2007.
बरं. आणि एकूण किती कोंबड्यांचं पालन आहे इथं पोल्ट्री फार्ममध्ये?
सध्या तरी 20,000 आहे.
बरं.
सुरुवात मात्र 1000 पासून.
सुरुवात 1000पासून केलेली आहे. आणि आता एक किती शेड आहे तुमचे साधारण इथं?
साधारणतः आमची 7 शेड आहे ती.
7 शेड.
त्यातली 6 शेड चालू आहे ती, एक शेड मात्र गोडाऊन म्हणून वापरतो.
गोडाऊन वापरताय. बरं. आणि ह्यामध्ये कुठल्या प्रकारच्या कोंबड्या जास्त प्रकारामध्ये तुमच्या विकल्या जातात किंवा?
आमच्याकडं फक्त गावरान, निमगावरान म्हणजे थोडक्यात जे परप्रांतीय जाती आहेत त्यांच्या आपल्या महाराष्ट्रीयन जातीबरोबर गावरानबरोबर क्रॉसिंग केलेल्या जाती.
जाती आहेत. जास्त केल्या जातात. फक्त गावरान पद्धतीने जाते. अजून दुसऱ्या कुठल्या प्रजाती आहेत का?
नाही.
एवढं फक्त गावरान.
बॉयलर हे काय ठेवलं.
बरं. सर, ही आपली जी पूर्ण प्रोसिजर आहे म्हणजे एक आम्हाला थोडक्यात प्रोसिजर सांगा आपली.
पहिल्या दिवशी पिल्लं आणली का, आणल्यानंतर आम्ही त्यांना ऊब द्यायची उद्देशानं शेडचा एक तृतीयांश भाग देतो. म्हणजे 5 भाग शेड जर असेल तर 2 भागात ती पिल्लं सोडली जातात. त्याच्यामध्ये त्यांना लाईटची, गॅस सिलेंडरच्या नियोजनानं ऊब दिली जाते. पहिल्या दिवशी त्यांना भांड्यात खायला येत नाही म्हणून त्यांना पेपरवर, आपलं लोकमतचा पेपरही असतो का, त्याच्यावर ते पेपरवर आपण भरडा टाकतो मकाचा.
हो हो बरं बरं.
2 दिवस किंवा 1-1.5 दिवस भरडा टाकून झाल्यावर मग ते खाद्य जे आहे कंपनीचं ते फोडून त्या भरड्या म्हणजे कागदावर टाकलं जातं पहिल्यांदा. ते साधारणतः एक 3 दिवस ते 4 दिवस. 4 दिवसानंतर त्यांना भांड्यामध्ये, लहान भांड्यामध्ये खायला येतं. लहान भांडं वेगळं आहे आणि मोठं भांडं खाद्याचं वेगळं आहे. पहिलं लहान भांडं हे साधारणतः 20 दिवसापर्यंत वापरावं लागतं आणि मोठं भांडं जे आहे ते 20 दिवसापासून एकेपर्यंत. आम्ही अंड्यासाठी माल ठेवत नाही, आम्ही माल कटिंगसाठी म्हणजे दुकानासाठी, शॉपसाठी वापरतो. त्यामुळे तिथून पुढं आमच्यापासून म्हणजे 3 महिने आम्ही सांभाळतो. तिथून पुढं जर सांभाळला तर तो 1.5 महिन्यानंतर अंडी घालतो, पण आम्ही अंड्यासाठी सांभाळतो, कटिंगला जातो. आणि 5व्या दिवशी डोळ्यातनं एक लस आहे लासोटामध्ये मानमोडीची, ती लस द्यावी लागते. आणि 14व्या दिवशी गंभोरा म्हणून एक रोग आहे, त्याची एक लस देतो. परत 24व्या दिवशी त्याला पाण्यातून लासोटाची एक देतो आणि 30व्या दिवशी एक पाण्यातून गंभोराची अजून बुस्टर म्हणून 2 प्रकारच्या लस देतो. म्हणजे अशा 4 प्रकारच्या लस. आणि 20व्या दिवशी ते 18व्या दिवशी त्यांच्या चोच कट करतो.
का तर ते एकामेकाला मारतात आणि पोल्ट्रीमध्ये लाल भांडी त्याच्यामुळेच असतात की त्यांना लाल कलर आवडतो, म्हणून कुठल्याच पोल्ट्रीमध्ये निळी पिवळी भांडी नसते.
बरं.
तर त्यांना लाल रंगाचं आकर्षण असल्यामुळं एका पक्षाला जखम झाली की बाकीचे सगळे पक्षी त्या जखमेवर चोच मारून त्याला मारून टाकतात.
बरोबर, मारून टाक.
त्याच्यामुळे त्यांची चोच कट करावं लागते. त्याच्या पुढे दुसरं काय त्याला शास्त्र नाही. कोण म्हणतो चोच कट केलेली वापरू नये, चांगली नसते, ते फक्त ते सिक्युरिटीसाठी, कारण आम्ही कमी जागेमध्ये पक्षी सांभाळतो आणि जे आपल्या मोकळ्या कोंबड्या असतात त्या ते जास्त स्क्वेअर फूटमध्ये कोंबड्या असल्यामुळं जागा जास्त असते ना, त्यामुळे त्यांच्या एकामेकासंग मारामारी होत नाही, म्हणून त्यासाठी चोच कट करावं.
बर.
आणि बाकी काय खाद्य पाणी काय प्रॉब्लेम आले तर पाण्यातनं औषधं, समजा त्यांना रक्ती हागवणीसारखा एक रोग येतो, त्याला औषध आहे, तर ते औषध 5 दिवस, 3 ते 5 दिवस द्यावं लागतं.
बर.
कुठलाही रोग आला त्यांना की 3 ते 5 दिवस औषध द्यावं लागतं, त्यामुळे ते कव्हर होतं. फक्त रोग आलेला आणि ते कधी आला आणि कसा आला ही कळायला त्याला स्वतःचं थोडं कौशल्य लागतं.
सर, हे तुम्ही एखादा जर नवीन आपला प्रेक्षक म्हणला किंवा का एका व्यक्तीला करायचं असेल तर त्यांना किती कमी खर्चामध्ये होऊन जाईल हे करायची सुरुवातच म्हटलं तर?
आता खर्चाचं कसं आहे, मी पहिलं शेड बांधताना 1.5 लाख रुपयात बांधलो होतो.
बर.
पण आता खर्च ही जी काही स्थिर गुंतवणूक आहे, पत्रे, शेड म्हणा, लोखंड म्हणा, सिमेंट म्हणा, ह्याचे दर वाढलेले आहेत.
हां हां. हो हो. बरोबर.
तरी पण कमीत कमी एक 2.5 लाख रुपये तरी एक 2000 2,500 पक्ष्यांसाठी तर कमीत कमी खर्च.
खर्च.
कमीत कमी म्हणजे वर पत्रे, कडेने भिंतीच्या ठिकाणी पत्रे, फक्त बेसमेंटच तेवढं घ्यायचे आणि आतमध्ये मुरुम टाकून चोपून त्याला कोबा करायच्या ऐवजी एका दुसरा लॉट काढतो तसंच कोब्या मुरुमावर काढायचा आणि परत मग कोबा करणे, एवढंच आहे असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण करावं तर लागणार, कारण ज्या वेळेस आम्ही पक्षी विकून जातो त्यावेळेस ती खत भरून शेतकरी घेऊन जाते विकत, ती सगळे शेड पूर्ण क्लीन करावं लागतं वरच्या टोकापासून खालच्या जमिनीपर्यंत. आणि स्वच्छ झाल्यानंतर परत स्प्रे करून त्याला 1, 2, 3 औषध आहेत स्प्रे करायचे, मग ती पूर्ण झाकून स्प्रे करायचं आणि त्याला 2 ते 3 दिवस विश्रांतीला ठेवायचं. म्हणजे त्यातले जे विषाणू, जीवाणू, किटाणू आहेत ते त्या स्प्रेमुळं म्हणजे हे अनुकूल वातावरण निर्माण झालं नाही पाहिजे त्यांना. स्प्रे करायचं
हम्म.
185 म्हणून आहे स्प्रे करायचं, दोन्ही मिक्स करून जरी स्प्रे केला तरी चालतं.
बर.
आणि कोंबड्या ज्यावेळेस आजारी पडतात त्यावेळेस आपण पाण्यात औषध देतो चालू असतं, तर त्या पिरियडमध्ये त्यांच्या विष्ठेतून, त्यांच्या श्वासोश्वासातून जी काय विषाणू किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं ती कमी करण्यासाठी कोंबड्या असताना स्प्रे करायचे.
बॅक्टेरिया.
185 आपला B904 केरसुलिन म्हणून औषध आहे, ती कोंबड्या असताना फवारलेली ती औषध वेगळी आहे. पण जे कोंबड्या नसताना जे फवारायचे औषध आहेत ती मात्र कोंबड्या असताना फवारता येत नाही.
तर सर, याच्यावरती कोणकोणते रोग येतात?
शक्यतो शक्यतो पावसाळ्यामध्ये क्रॉक्सी म्हणून रोग येतो, ज्याला रक्ती हागवण म्हणतात ते.
बर. हां.
तर ते रक्ती हागवणसाठी कॅम्प्रो एच म्हणून औषध आहे, ते पावडर मिळते, ते पाण्यामध्ये 1 लिटरला 1 ग्रॅम प्रमाण टाकावं.
बर. बर.
आणि व्हाईट डायरिया म्हणून एक रोग येतो, शक्यतो ह्या कोंबड्यांनाही व्हाईट डायरियाला लेक्झिन किंवा मॉक्सॉल्टेन म्हणून औषध आहे, ते टाकावं लागतं. आणि ही दोन शक्यतो प्रामुख्याने ही रोग येते. त्याला कारण काय, पडदे खालवर कधी करायची आणि कधी करायची नाही, त्याला ज्याला शास्त्र कळालं कोंबड्यात त्याला पोल्ट्री फार्म कळालं.
हो, कळालं, बरोबर.
म्हणजे आपल्याला ह्या पक्ष्यांचे पडदे, मोठ्या पक्ष्यांचे, मीडियम पक्ष्यांचे, लहान पिलांचे हे पडदे खालवर करायचे ज्याला शास्त्र कळतं ना त्याला शक्यतो औषधाचा खर्च कमी होतो.
नवीन उद्योजक आपल्या ह्या क्षेत्रामध्ये येण्याचे धाडस सहसा करत नाही, कारण त्यांना भीती आहे की ह्या कोंबड्यांना किंवा आजार जास्त आणि रोगाचं प्रमाण जास्त आहे. तर तुम्ही काय सांगाल त्या उद्योजकांना?
त्याचं कारण काय, पहिल्यांदा म्हणजे आपल्या तरुण उद्योजकांना इच्छाशक्ती महत्त्वाची.
महत्वाचं, हो.
मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मी वैरागमध्ये कधी बसलेला दिसत नाही, कधी तुम्ही सुद्धा मला बघितलं नसेल. मला पोल्ट्रीबद्दल इतकी आवड आहे की मी ह्या शेडमध्ये त्या त्या शेडमध्ये ह्या काय ना काय माझं चालू असतं. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आवड,
आवड महत्वाची.
आणि आवड असल्यानंतर सवड मिळते. आणि रोग जी म्हणता ना आपण त्याला प्रिकॉशन आहेत सगळ्या गोष्टी. तुम्हाला मी पहिली प्रिकॉशन सांगितली, आपण पोल्ट्रीतला खत भरून बाहेर गेल्यावर शेड क्लीन केल्यावर पाण्या प्रेशरनं आपण पहिल्यांदा औषध फवारतो, म्हणजे किती प्रिकॉशन आहे आपल्याला, म्हणजे रोग येऊ नये. परत दुसऱ्यांदा आपण 5व्या दिवशी डोळ्यातनं लस देतो, ती बी कुठल्या तरी रोगासंदर्भात आहे. जसं आपण लहान मुलांना म्हणजे टीकाकरण करतो आपल्या सरकारी दवाखान्यात, तसंच आहे.
हो
प्रत्येक गोष्टीला जर त्याच्या प्रोसिजरप्रमाणे जर आपण काम केलं तर शक्यतो रोग येत नाही, आणि जरी आले त्यातनं तर त्याला मेडिसिन आहेत ना. आणि सगळ्यात महत्त्वाचा धोका म्हणजे ह्याची तेजी मंदी मोठी आहे पोल्ट्री धंदा, म्हणजे अंड्याची असू द्या, कोंबड्याची असू द्या, म्हणजे मोठी तेजी मंदी आहे. घसरलं की मार्केट खाली घसरलेलं असतं आणि वाढलं की वाढत असतं. पण ज्यावेळेस वाढलेलं असतं त्यावेळेस ती पैसे मिळालेले आहेत आपल्याला, ते आपण आपलं स्वतःचं चरितार्थ चालवून जी शिल्लक राहिलेली रक्कम आहे ते आपण इकडे तिकडे घालवतो, म्हणून सगळ्यात जास्त तोटा आधी ती आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार मला तसंच त्रास झालेला आहे की आपण स्वतःचे पैसे जी समजा PGमध्ये आपल्याला मिळालेले लाख रुपये असू दे, 2 लाख रुपये असू दे, ती जर आपण जपून ठेवले तर ती मंदीमध्ये आपल्याला उपयोगाला येतात. तर ते आपले पोल्ट्रीवाले काय करते, ते आले पैसे ही निघालं आईला अजून पैसे कमी पडत होते, तिला सोनं घेऊन द्यायचं होतं, बहिणीला अमुक होतं, ती दिलेले पैसे परत माघारी आपल्याला व्यवसायात येत नाही. ती सगळ्यात मोठा तोटा. आणि दुसरी गोष्ट, मंदीमध्ये व्यापाऱ्यांना म्हणजे काय त्रास होतो ना, कारण इथं कसं आहे, जशी लहान मुलांची वजनं वाढत असते पण आपली वाढत नाही, तसं त्यांची एक 100 दिवस झाले की स्टेप वर थांबते, तिथून वजन वाढायचं कमी होतं आणि खाद्याचा खर्च चालू राहतो. तो जी तोटा भरून काढायसाठी आपण पटकन माल द्यायची घाई करतो, त्याच्यामध्ये लॉस व्हायला बघतो जास्त.
हो.
त्यामुळे त्या गोष्टीला घाबरूनच उद्योजक शक्यतो येत नाही. मग त्यासाठी आम्ही काय केलंय, आमची स्वतःची 2 दुकानं उघडली. पहिली गोष्ट, आम्ही पोल्ट्रीवर पहिलं 4 वर्षापूर्वी दुकान उघडलं. तिथे आमच्या इथे एक चाचा चाची आहेत, त्यांना आम्ही 20 रुपयानं कोंबडी कट करायला त्यांनाच देऊन टाकलेला गुत्तच. आता त्यांच्या भरपूर कोंबड्या होत्या म्हणून आम्ही त्यांच्या पैशात लक्ष घालू आणि घालू नये बी, आपली कोंबडी जाणं महत्त्वाचं. तसंच आता वैरागमध्ये बी त्याच धर्तीवर आम्ही चालू केलं. आमचं रणवीर बार म्हणजे सोलापूर रोडला जे वडा आहे का, त्या वड्यापाशी आमचं स्वतःचं दुकान आहे. त्या पोल्ट्रीच्या भावातच आम्ही तिथे विकतो. तिथला जी गाळ्याचं भाडं आहे ती मी स्वतः पदरनं माझ्या माझ्या ह्याच्यावर घेतो. पण माझा उद्देश हेच एवढाच आहे की 20,000 कोंबड्या ह्या अशाच ग्राहकाला हात विक्रीवर गेल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना 60-70 रुपये स्वस्त चिकन मिळावं आणि माझ्याही पोल्ट्रीमधनं एक 20-30 रुपये 40 रुपये मला बी कोंबडी मागं मिळावं, जेणेकरून मधले जे काय प्रॉब्लेम आहे ते कमी होते नाही. दुकानदार, गाडीवाला, लिफ्टिंग ह्या गोष्टी जरा टॉप होते ते. शेतकरी ते ग्राहक ही थोडक्यात फॉर्म्युला आमचा.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट तुमचा. सर, आपले पोल्ट्री फार्ममध्ये आम्ही आल्यानंतर बघितलं की फार्ममध्ये सगळीकडे लाईट आहेत, बल्ब लावले तुम्ही मोठे मोठे असे, मग त्याचा काय फायदा आहे किंवा काय तोटा त्याचा काय?
ते बल्ब जे आहेत ना सगळे ऑर्बिटवरचे, म्हणजे थोडक्यात त्याला 9 वॅट ते 11 वॅटपर्यंत ते बल्ब आहे.
बर. हां हां
त्याचं काय होतंय, संध्याकाळी जर आपली लाईट असेल तर त्याचं कन्झम्पशन व्यवस्थित होतं.
बर. हां,
ज्या म्हणजे आता आपली भांडी किती असते ते साधारणतः 120, पण पक्षी 3000 आहे.
बरोबर
एका भांड्यावर 17 ते 18 पक्षी खाद्य खाऊ शकतो.
बरोबर.
पहिल्या 17 जणांनी खाल्ल्यानंतर दुसऱ्या 17 जणांचा नंबर यायला पाहिजे ना.
नाही नाही, खरं.
मग सकाळी उठून जी गर्दी पडायची ती मग त्याच्यामुळे काय होतं, लाईटमुळं ज्यांना पहाटे 4ला खायचं ती 4ला खाते, ज्यांना 12ला खायचं ती 12ला खाते.
बरोबर.
त्यामुळं लाईट आणि ती ऑर्बिटवरची काठ व्हायची.
हम्म, हम्म.
शक्यतो एवढ्या यंत्रणेला MCBची लाईटचं कसं असते, घोटाळा होते, कधी असती किंवा नसती. पण शेतातल्या लाईटला इतकं दुर्लक्ष आहे की कधी कधी रात्रभर लाईट नसते.
नसतं.
त्या पिरियडमध्ये इन्व्हर्टरचा वापर करतो आम्ही. आमच्याकडे 4 बॅटरीचे इन्व्हर्टर आहे.
हम्म, हम्म.
मग ते लाईट गेल्यानंतर ती लाईट तेवढी पुरवतो रात्रभर, जेणेकरून त्यांच्यात उजेड राहतो, पक्षी घाबरत नाही, गोंधळ होत नाही. किंवा एका ठिकाणी काय होतं, अंधार जर पडला अचानक तर एका ठिकाणी तो पक्षी गट्टा कोपऱ्यात होऊन म्हणजे खालच्या पक्ष्यांवर वरचे पक्षी जाऊन बसते, त्यामुळे खालचे पक्षी मरते, वरचे पक्षी राहते. त्या गावराला एवढा प्रॉब्लेम आहे की त्यांना लाईट ही लागतेच. भले तुम्ही लहान पक्षी 500 पक्षी शेड असू द्या, तुम्ही तसं चार्जरचा बल्ब बसवा, पण ती बसवायला पाहिजेच. उजेड असणं ही महत्त्वाचं आहे. उजेडासाठी आम्ही कमी वाट वापरतो, का तर ती बॅटरी आपल्याला जास्त वेळ टिकल्या पाहिजे.
आपण जे कोंबड्यांना हे खाद्य देताय, टाकताय खाण्यासाठी, तर नेमकं कशा पद्धतीने त्याला हे करताय, रिसायकलिंग करताय परत म्हणजे?
ते खाद्य आता रेडीमेड आपण वापरतो ना, तर त्यात प्री स्टार्टर, स्टार्टर आणि फिनिशर म्हणून 3 प्रकार आहेत.
हो.
तर 300 ग्रॅम प्री स्टार्टर वापरावं लागतं पहिल्यांदा आल्यावर. प्रोटीन लेवल जास्त असते, सोयाबीन स्पीड जरा जास्त असते. तर ती साधारणतः 300 ग्रॅम ती झाल्यानंतर 700 ग्रॅम खाद्य ही स्टार्टर म्हणून वापरावं लागतं. म्हणजे दोन्ही मिळून 1 किलो. 1 किलो खाद्य झाल्यानंतर परत जी उरलेलं एकेपर्यंत 2.5 किलो साधारणतः लागतं. म्हणजे एका कोंबडीला 3.5 किलो खाद्य लागतं. त्याच्यामध्ये ती साधारणतः 1 किलो 200 ग्रॅम, 1 किलो 100 ग्रॅम खाद्य पक्षी होतो सरासरी बरं का. त्याच्यामध्ये नराचं वजन जास्त असतं, मादीचं वजन थोडं कमी असतं. ज्यावेळेस नर 1.5 किलो भरतो त्यावेळेस मादी 1.25 किलो भरतो, एक 250 ग्रॅम कमी असतं. तर ती 3 स्टेपमध्ये वापरायचं. म्हणजे प्री स्टार्टर 300 ग्रॅम सुरुवातीला, आपलं स्टार्टर 700 ग्रॅम दुसऱ्या स्टेपला, तर ती 300 ग्रॅम नाही 700 ग्रॅम असं 1 किलो झालं की परत मग फिनिशर वापरायचं. असं.
आणि पाणी पिण्याचं त्यांना
पाणी पिण्याचं शक्यतो आम्हाला एक डॉक्टरांनी नैसर्गिक आमचा ही बसवलेला आहे, काय म्हणते त्याला, डॉक्टरांनी सांगितलं ती आयडिया आम्हाला की पोल्ट्रीमध्ये टाक्या आहेत आमच्या, त्या पोल्ट्रीमधल्या टाक्यांच्या पाण्याची पाईपलाईननी ह्या पूर्ण भांड्याला अटॅच आहे.
बर बर. हां हां.
पण त्या टाकीमध्ये पाणी डायरेक्ट बोरचं भरायच्या ऐवजी त्या एक बाहेर शिफ्ट मोठी टाकी बसवलेली आहे.
बर.
त्या टाकीमध्ये साधारणतः आज सकाळी पाणी भरून ठेवलं आणि त्याची पाणी शुद्धीकरणाचं औषध आणि थोडंसं क्षाराचं औषध टाकतो.
हम्म, हम्म. बर.
ते एक साधारणतः 6 ते 8 तास डॉक्टरांनी सांगितले की ती स्थिर ठेवा. वरून मोटरचा पाईप टाकतो, साधारणतः एक 400 लिटर पाणी शिफ्टिंगच झालं नाही पाहिजे खालून वर, तेवढंच वरचं वरचं पाणी उचलून आम्ही टाक्यांमध्ये भरतो, जेणेकरून पाण्यामधनं प्रॉब्लेम शक्यतो खाद्यामधनं प्रॉब्लेम येत नाही, पण पाण्यातनं प्रॉब्लेम जास्त होतो. कारण दुसरा त्यांच्याशी संपर्क जास्त येत नाही. मुळात ती कोंबड्या बाहेर येत नाहीत, कुठं काय कुठलं उकरून खात नाही, पण त्यांना पाण्यातनं प्रॉब्लेम जास्त येतो. त्याच्यामुळं पाण्याची एक नैसर्गिक आपण करू शकतो. एक टाकी बाहेर ठेवायची, तिला भरून तिच्यात पाणी शुद्धीकरणाचं औषध टाकायची, स्थिर करायची, एक 7-8 तासाने त्यात मोटर टाकायची, तिचा पाईप मोटरचा एवढा ठेवायचा की खालचा एक तळातलं 2 फूट 1 फूट 1.5 फूट पाणी उचलणार नाही अशी काळजी घ्यायची. बाकी वर पाणी उचलून घ्यायचं आणि पाणी काय ॲटोमॅटिक ड्रिंक करायचं. त्यामुळे त्या पाण्याच्या टाकीकडे बघत बसावं लागत नाही. पाण्याचं भांड्याचं अशी सिस्टीम आहे की ती भांड्यामध्ये जोपर्यंत पाणी आहे, त्या पाण्याचं वजन आहे तोपर्यंत त्यात पाणी येत नाही. त्या पाण्याचं वजन कमी झालं की पाणी येतं. त्याच्यामुळं त्यातलं जेवढं पाणी पिईल तेवढंच फक्त त्यात पाणी येतं.
चालेल.
सर, आपण जे पिण्याचं पाणी म्हटलं आहे पशूंना, त्यांना कुठलं औषध टाकतं त्याच्यामध्ये शुद्धीकरणामध्ये?
त्यात क्षारासाठी ॲसिडिफायर म्हणून आहे, ते ॲसिडिफायर म्हणून क्षारासाठी उपयोगाला येते, ती एक टाकतो.
हां हां
आणि पाण्यातले बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होण्यासाठी सेफगार्ड म्हणून व्यंकीचा ते खात्रीलायक आहे, मग ती टाकतो.
बर.
प्रमाण का? तर प्रमाण साधारणतः ते 500 लिटरला 50 ml प्रमाण, म्हणजे आम्ही तसाच हिशोब करतो.
बरोबर.
पण आमचं शेड जरा मोठं आहे, 500 लिटरला 50 ml म्हणजे साधारणतः 100 लिटरला 10 ml प्रमाण येत असेल.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. सर, तुमची जी यशगाथा आहे, तुम्ही जी सांगितली आम्हाला 2007 पासून जी सुरुवात केली, एवढं मोठं पोल्ट्री फार्म चालू केले वैराग भागामध्ये, आणि तुम्ही नेमकं सुरुवातीला काय करत होता ह्याच्या अगोदर?
12वीचे शिक्षण झालं झाल्या मी घरी भावासाठी जीप घेतलेली,
बर.
टुरिस्टला चालायची, टुरिस्टला ते भाड्यानं ती कधी मी कधी असं चालवत होतो, ड्रायव्हिंग करत होतो, ड्रायव्हिंग आवड होती.
हो, टुरिस्टसाठी. हां हां हो.
पण ज्यावेळेस नवीन गाडी घेतली वडिलांनी, ती 3 वर्षानंतर जुनी व्हायची आणि तिला टुरिस्टला भाडी लागताना ती म्हणायची की परत बाजारात नवीन गाडी आलेली असायची, त्यामुळे त्या गाडीला भाडं लागत नव्हतं.
बर बर.
म्हणून मग ती विकायची ठरवली. 3 लाखाची जीप 2 लाखाला विकली, मग दुसऱ्या गाडीचं 1/4 झालं.
हम्म, हम्म, हम्म.
परत ती विकायचा टाईम आला त्यावेळेस ती 1 लाख रुपयाला गेली 5 वर्षांनी. मग म्हणलं ह्याच्यात आपल्याला काय म्हणजे स्थावर मालमत्ता जर असेल तर त्याचं बेनिफिट वाढतं, पण ह्याचं काहीच वाढत नाही.
भेटणार बेनिफिट वगैरे.
म्हणून थोडासा ट्रॅक बदलला, आपल्याला व्यवसाय करायचा नाही म्हणून ठरवलं.
बर
मग मला बार्शी रोड म्हणजे बार्शीच्या पुढं आपण आगळगावला जाताना एक ढाकणे सर म्हणून होतं, त्यांची 3 शेड होते त्यावेळेस.
बर बर.
तर ते सहजासहजी मला दिसल्यानंतर मी आणि मित्र आम्ही दोघंजण असं भेटायला गेलो त्यावेळेस. त्याने आम्हाला सांगितलं मग सगळी माहिती, जशी मी आज सांगितली तशी त्यांनी मला सांगितली.
बरोबर.
मग मी इथे येऊन एक माझी त्यावेळेस इथे प्रॉपर्टी म्हणजे जमीन नव्हती. माझ्या आईच्या वडिलांनी म्हणजे अमृषी बाजीराव खेंदार त्यांनी मला तिथं एक 2.5 गुंठ जागा दिली त्यांच्या क्षेत्रात, आणि तिथे एक पोल्ट्री फार्म बांधला. मी आता त्यांनी आईला दिलं, पण थोडक्यात आम्हाला मिळाली ती. ती त्या जागेमध्ये मी 1000 पक्षापासून सुरुवात आणि साधारणतः 2008-9 पर्यंत चांगलं चाललं होतं. परत माझं लग्न झालं, मी सांगितलं तसं की पैसे इकडे तिकडे गेले काय होते, माझ्या लग्नात पैसे गेले, त्याच्यामुळे पोल्ट्री फार्म परत तोट्यात आला. म्हणजे तोट्यात येण्याचं कारण काय, पोल्ट्रीनं तोटा नाही दिला, पण माझ्या लग्नानं तोटा दिला तिथे.
पुढं काय झालं, त्याला पैसे कमी पडले म्हणून पोल्ट्री फार्म बंद राहिला. आणि नुकतंच सुरुवात असल्यामुळं किती 7ला सुरुवात केलं आणि 8-9ला म्हणजे एवढं काय मी अजून सगळ्यात बसलेलं नव्हतं. म्हणजे जी काय खाद्यवाले पिल्लं देणारे म्हणा त्यांच्याशी जास्त रिलेशन नव्हतं. मग ती उद्योग परत 2012ला ज्यावेळेस वडील रिटायर झाले, मग ती थोडाफार हळूहळू चालवत चालवत त्यातले काय पैसे आणि वडिलांची काय प्रॉव्हिडंट फंडातले निम्मे अर्धे पैसे ह्या नव्या शेड म्हणजे ह्या शेडसाठी वापरले, 3 शेडसाठी. मग परत ही 3 शेड बांधल्यानंतर बी असंच घरी काय अडचणी यायच्या, म्हणून मग ती प्रॉब्लेम आला की ती शेड बंद राहिली. माझ्याकडे लायसन होतं म्हणून मी एसटीमध्ये फॉर्म भरला. मी मुंबई सेंट्रल एसटीमध्ये ड्रायव्हर म्हणून 5 वर्ष काम केलं. परत इकडं बदली झाली माझी राजकीय वर्ध असतानाच. मग इथं बदली झाल्यानंतर मला कुर्डवाडी डेपो मिळाला, तिथं 2.5-3 वर्ष काढली. मग पहिल्या लॉकडाऊनमध्ये माझी बदली बार्शीला झाली. पण लॉकडाऊनमध्ये इष्ट्या बंद होत्या, त्यामुळे आम्हाला काम नव्हतं, म्हणून आम्ही पोल्ट्री फार्म जी उभा राहिलेला बसून होता, वडिलांनी बांधून ठेवलेला पण बसून होता ना आम्ही सगळं, त्याच्यामध्ये पिल्लं पहिल्यांदा टाकली. टाकताना म्हणजे मी मुंबईत असताना भावाला करायला लावलं होतं, थोडं अडचणी झाल्या त्याला पण, म्हणून घरच्यांचा पूर्णपणे नकार होता की ह्या व्यवसायात यश मिळत नाही, 100% म्हणायचे. ज्या टायमाला मी थोडे त्यांना पैसे मागितले, पैसे नाहीत दिले मला. माझी मी थोडंसं खटपट करून पैसे उभा केले. पण आता त्या दिवसापासून मी काय पाठीमागे वळून बघितलं नाही, पण पूर्ण वेळ ह्याला देतो. म्हणजे माझी लाईफ लाईनच समजतो मी ह्याच्यातच आहे. परत मी एसटीचा राजीनामा सुद्धा दिला 4 महिन्यापूर्वी, राजीनामा दिला एसटीचा नोकरी, का तर ती वेळ पूर्ण मला.
सर, तुमचं इन्कम किती आहे आता नेमकं?
आता एका शेड मागे 1 लाख रुपये पकडा की.
वार्षिक का कसं असतं, विकली असतं वार्षिक?
नाही, 3 महिने असते त्याला 1 लाख रुपये एका शेडचं मिळतं.
3 महिन्याला उत्पन्न आहे लाखाच्या आसपास उत्पन्न. बर
साधारणतः महिन्याकाठी माझे म्हणजे 15 दिवसाला एक शेड जाते थोडक्यात, तर महिन्याला एक 2-1 लाख रुपये तर राहतील.
बर बर. आणि तुमच्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला मेहनत करू लागण्यासाठी?
मेहनत करू लागायला माझा भाऊ आहे थोरला, भाऊजई येते, त्यांची 2 मुलं येते ती, माझ्या 2 मुली आहेत त्या, माझी मंडळी आहे.
बर. हो हो, सगळे मिळून
आणि दुकानामध्ये लेबर म्हणून ती कट करणारी मुलगा एक आहे आणि चाचा चाची वेगळं, असं एवढ्या जणांत आमचं चालू आहे.
ते वेगळं. बर. मला आता सर, आमच्या नवउद्योजक प्रेक्षकांना आपण जर काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील किंवा उद्योग काय सुरू करायचा म्हटलं त्यांना प्रश्न निर्माण होत असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, तो तुम्ही सांगावा त्यांना.
माझा नंबर आहे 9922525255.
हे थंडीचं कोंबड्यांना थंडी वाजू नये म्हणून हे अशी पडद्याची त्यांनी सिस्टीम केलेली आहे, जेणेकरून कुठल्याच पशूंना थंडीमुळे आजारी पडतील किंवा त्यांचं काही नुकसान होईल ह्याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली आहे. ते आपण पाहू शकता आपल्या ह्याच्यामधून.
चांगल्या पद्धतीने असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. हाताच्याद्वारे ते इंजिनच्या सिस्टीमद्वारे त्यांनी ते पडदा वर घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते सुखरूप राहतील असे कोंबड्याची पिल्ली. ते आता खाली पण घेत आहेत त्याच्यामधनं. अतिशय खूप सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि खूप कोंबड्यांची काळजी ते ह्याच्या माध्यमातून घेत असं दिसतंय आपल्याला. ते आपण पाहू शकता पूर्ण पोल्ट्री फार्म त्यांचा. साधारण त्यांचे 3, 4, 5, 5 शेड आहेत, 6 शेड आहेत. एकूण 3000 कोंबड्यांच्या आसपास त्यांची पिल्ले आहेत.
एका शेडमध्ये 3000.
एका शेडमध्ये साधारण 3000च्या आसपास आहेत.
3, 3.5, 3, 3.5.
आपण ह्या क्षणचित्रामधून पाहू शकता व्हिडिओमधून कशा पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. हे होते आशुतोष आवारे, ज्यांनी नवीन उद्योजकांना पण सविस्तरपणे माहिती सांगितली. त्यांची संकल्पना ही खरंच वेगळी आहे. त्याच्यामधून नवीन उद्योजकांना एक संधी उपलब्ध करून देण्याचे त्यांनी आव्हान आणि सचकता जागवण्याचं एक आदर्श उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. Bureau report, PK News, Vairag.
Hello, गिऱ्हाईक आहे का?
<laughs>